अरे देवा.
हा. आका बाई बघा रेडी आहे मस्त की, तिकीट बिकीट काय काढलेली नाही, तर बिंदास फिरत असता मुंबईत. सगळी गडबड झालेली आहे. फिरान फिरान पुन्हा स्टेशनला येऊया. काय समजलं नाही, चुकीची बस पकडलो असं वाटतं. आता मी तिकीट नाही काढलो आता आहे ना, तुझी ओळख आहे ना, तुला टेन्शन नाही.
काय आडवलीक जावचा, गावचे एसटे लागले. चला आता.
गावचे एसटी लागले म्हणता, आका आडवली जाऊया.
आडव
हा, आता आम्ही निघालो आहे तर हे आकामध्ये आम्हाला जागा नाही भेटली, आम्ही तिकडे पण नाही काढली.
आता आम्ही पनवेलात उतरतलो.
त्यांनी काय सोडला ना आता आता याचं काय उपयोग नाही म्हणून काय
दिवा रोहा ट्रेनने गेलो होतो पनवेलात. आम्ही आता जाऊ तिकडून, तिकडून मग बसने आमका पनवेलला गेलो की बसने जाऊचो आमका त्यांच्या घराकडे.
नाही बसून जाऊ
तर पनवेल आलेला असा आता बहुत गर्दी हा, मरणाची गर्दी, मरणाची गर्दी हा. सगळे गावाक जाणारे असत. आम- <laughs> आमच्याकडेच गर्दी, लकडे गर्दी होती. थांबा आका कानी येऊन दे. आकानी तृप्ती लेडीज डब्यात बसलेली, तर ती आता पाठवून येतात. आम्ही इकडे जेंट्स डब्यात बसलेलो समोर. पाचशे रुपये घेतले, पाचशे रुपये घेतले टीसीन, मग दोघांचे
तुमचे दोघांचे आला हो.
पाचशे रुपये घेतले तर
आला दाखव तिकीट दाखव मग. काय काढलं मी तर.
त्यांच्याकडे आहे, त्याच्याकडे आहे पावती.
आमच्याकडे येऊ नाही, आमच्याकडे नाही.
हा तुमच्याकडे येलो ना, गर्दी होती. आता इकडून आम्ही बस पकडतलो. कुठल्या गावाचं नाव काय?
उरण पनवेल.
उरण. उरणला चाललो आम्ही आता. कशासाठी जातो तर तुम्ही नंतर बघित राहा व्हिडिओ, आम्ही सांगूच ना कशासाठी जातो.
पाय.
त्या व्हिडिओ दिसतला नंतर. आता आता काय बोलतोस का?
अरे देवा.
हा. आका बाई बघा रेडी आहे मस्त की, तिकीट बिकीट काय काढलेली नाही, तर बिंदास फिरत असता मुंबईत. चढा मेल्यानो वरती आता. आका चढतंय याच्यावरून ना, चढतंय म्हणता. माका चढा गेला ना.
चल रे.
ए.
आज तुला कामावर पण तो म्हणतो नाही
आता आम्ही इलो इकडे पनवेलच्या बस डेपोत आणि इकडे उरणला जाणारी बस आता आम्ही बघतलो कुठून जातली ती. डायरेक्ट बसच प्रवास करतलो आम्ही. काय म्हणतं काय
आडवली आडवलीक जावचा, गावचे एसटे लागले.
<laughs> गावचे एसटी लागले म्हणता, आका आडवलीक जाऊया,
चला आता आडवलीक जाऊया आता. आडवलीक चालला.
आडवलीक चालला म्हणता. वाया कणकवली आडवली मार्गे अजगणी क्रमांक फलाट क्रमांक पाच फलाट क्रमांक पाच वर लावलेली आहे. इकडे आता उरणला जाणाऱ्या बसच्या तिकडे आम्ही इलो फलाट क्रमांक अठरा नंबरच्या बस स्टॉपला. तिकडून आता उरणची बस बघतो किती आता लागतली ती.
आणि आता तंगडी वाढण्यासाठी आम्ही जात आहे तिकडे पारगावला.
पारगाव
बरोबर आहे, तसाच घालू का तुका कसा म्हणता?
आम्ही म्हणतो मग
ए वांढरी
नको, किती वेळ लागता पण जाऊ? काका आडवलीक जाऊचा आता.
आडवलीक जावचा आता, आचऱ्याक जावचा,
हो गावाक बा गावाक गेल्यासारखी फिलिंग वाटता मस्तपैकी.
आचरा तळगाव.
मोठ्यान बोमटन दे तू, मोठ्यान बोमटन दे. मस्त की गावच्या बसमध्ये बसल्यासारखे वाटतं. गावी कधी बसलो नाही पण आज इकडे बसले लालपरीत.
आज गावाला बसलोय आपण.
गावी कधी बसायचा विषयच इलो नाही बसमध्ये, कॉलेजात बसायचो पण आता डायरेक्ट आता आता बसलो म्हणजे कमाल. सगळी गडबड झालेली आहे. <laughs> फिरान फिरान पुन्हा स्टेशनला येऊया,
फिरान फिरान हीच गाडी पकडली आणि परत स्टेशनला
परत स्टेशनला येऊया. काय समजलं नाही, चुकीची बस पकडलो असं वाटतं. चला चला आमचा स्टॉप इलेला असा पारगावला. आता आम्ही इकडे उतरतो. घर इलेला असा इकडेच हा. उतरल्या उतरल्या बसमधून इल्यावर त्यांना आमच्या पाहुण्यांचं घर आहे इकडे समोरच बंगलो. आता मी लालपरीचा प्रवास केलो. आका गावात गेल्यासारखे वाटलं असतं तुका,
लहानपणी बस बस मसून इला गावासारख्या इला मस्त पैकी गावात.
पण गावात गेल्यासारखे वाटलं असतं ना. मस्त एकदम बस नाही नाही
हे होडी आहे होडी होत काय रे होडी?
होडी नाही ते खेळ खेळल्या खेळण्यातली होडी आहे ती.
हा
ह्या इकडे इकडून आतमध्ये जायचं आमका. आता घरी पोचलेला असो आम्ही त्यांच्या.
पाचशे मीटरच्या पुढे जाऊचा.
खय
पाचशे पाचशे म्हणजे एक किलोमीटरच्या आसपास.
हे पाणी खाया रे.
नको नको.
त्यांच्यातला काव.
त्याच्या घरी आता गेला.
जवळच हा ह्याच देऊ का शिवसेना तेवढी घर घेऊ घेऊ घर घेऊ बरा.
खडे.
दाखवली.
दातिवली.
हा, तकडे पण बरा.
हा यो येत.
हा, विष्णूच नाही म्हणा.
विष्णू आणि लक्ष्मी.
तेच नाही म्हणा.
तर म्हणजे असे कडे दोन्ही.
हा, आणि बाप्पाचं बाप्पाच्या ह्याच्यात आहे. कुठे? पाटाच्या.
बसा तकडे आहात. काय बसता आता? आकडे काय असता असा हा?
लोक तिकडे गेला.
घरी न्यायचं तुम्ही. नेसा हो, नाही तर द्याल.
का तुम्ही भाकरी खात नाही? तुमच्यासाठी भाकरी बनवली. मीच नाही. तिघांकडे तुम्ही काय?
काय?
लिंबू वगैरे घ्या. दादाला लिंबू नाही दिला वाटतं.
बोल आता, बोल आता, बोल. तिकीट तिकीट काढू. नंबर काय बघ.
ही अशी आमची हालत झाली गावी जाताना. व्हिडिओ पाठव ना, आम्ही गावी चाललो असतो. अरे.